आता की नाही एक मज्जाच झाली बरं का. म्हटलं की बा भाजी करायची आज डोक्यात होतं, सकाळपासून भाजी करायची डोक्यात होतं, कारण की सकाळी पालक घेऊन ठेवला होता. मग म्हटलं की आज नुसतं पालकाचं गरगटं करायचं, पालकाची पातळ भाजी माझी आई करायची ना तशी. कानातले कसे आहेत हो, छान आहेत. एम डी एफ म्हणजे प्लायवूडवर केलेले आहेत ते, मला आवडतात हे कानातले आणि एकदम हलके आहेत, फुस छान आहेत. तर सगळी तयारी केली, दाखवते पालक भाजीची तयारी काय काय केली ती. पातळ भाजी, इथं टोमॅटो चिरून घेतला, गाजर, कोथिंबीर, इथं हरभरा डाळ भिजवून घेतली, तांदूळ भिजवून घेतले. हे हिच्यात कशाला टाकायचं ते, याच्यामध्ये टाकलं आहे लसूण, हे शेंगदाणे, हां, आणि हे आलं, ठीक आहे. इथे घेतला आहे आपला फोडणीचा दाण्याचा डबा, इथं आहे आपल्याला डाळीचं पीठ, हं, आणि हा सांबार मसाला. सगळी तयारी करून छान ठेवली आणि लक्षात आलं, अहो आपण भाजीच निवडली नाही, <laughs> काय करायचं. मग आता बसली आहे मी भाजी निवडते बघा. आता ही मस्तपैकी भाजी निवडते आधी आणि मग धुते आणि मग चिरते, बरोबर आहे ना? आधी निवडणे मग धुणे. यामध्ये हे कुणाचं माहिती आहे ना, मोदकाचं भा मोदकाचं आहे का काय माहीत नाही बाबा, माझ्या सासूबाईंची आहे ही चाळणी. तुमच्यापैकी कोणीतरी मला म्हटलं बरं का, तर ठीक आहे आधी सांगते. आधी निवडणे, त्यानंतर धुणे आणि मग चिरणे, बरोबर ना? ठीक आहे, ओके. आज ना चष्म्याने उकडायला लागलं मला, म्हणून मी चष्माच काढून टाकला. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे तुमच्यातलं कोणतरी म्हटलं तुम्हाला तुमच्या सासूबाईंची भांडी फार आवडतात बाबा, असली व्यक्तीच मी बघितली नाही एवढं सासूबाईंवर प्रेम करणारी. काय माहिती तेव्हा मी प्रेम केलं का नाही, पण आता मात्र माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा झाली असेल की नोकझोक काय, शेवटी हे बघा मी तरुण, त्या रिटायर, त्यात त्या टीचर होत्या, तशा त्या शिकवायच्या नाहीत पण तशा त्या एकदम प्रेमळ टीचर होत्या बरं का, मस्त टीचर होत्या. कधी आम्हाला सुद्धा त्यांनी कधी असं नियम नाही लावले, काय नाही काय नाही. पण किरकोळ किरकोळ वयोमानानुसार त्यांच्यात आणि माझ्यात कमीत कमी चोवीस पंचवीस वर्षाचा तर नक्की शंभर टक्के फरक वयाचा, मग जनरेशन गॅप ही असणारच की हो. त्यामुळे त्यावेळेला जरासं, पण त्यावेळेचा काळ असा होता ना की एकमेक एकमेकींना आम्ही कधी काही बोललो नाही. त्या मला एका शब्दाने काही चूक बरोबर म्हणल्या नाहीत, मीही त्यांना काहीही चूक बरोबर म्हणलं नाही. कधी काय वाटलं तर मी आपलं <laughs> यांना सांगायचे, त्या पण यांना सांगायच्या, हे काहीच लक्ष द्यायचे नाही, काय दुर्लक्ष पूर्ण करून टाकायचे. पण आमच्यात कधी नोकझोक झालीच नाही. उगाच का का खोटं बोलायचं.
म्हणजे मला असं वाटतं की आमच्यात नोकझोक झाली नाही हा बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम होता. आ सासू सुना असून नोकझोक नाही, स त्या नोकझोक न व्हायला सुद्धा कारण होतं. सासूबाईंनी काय केलं माहिती का, लग्न झाल्या झाल्या मला म्हणल्या सेपरेट राहायचं. तेव्हा मला जाम राग आला होता. मला कुठं स्वयंपाक येतोय, काय येतोय, काय येत नाही, फोडणी घालता येत नव्हती मला. कारण आमच्या वेळचा काळच असा होता की मुलींनी शिकायचं, स्वयंपाकघरात यायचं नाही, हा आमच्या वेळचा काळ होता. मुलींनी स्वयंपाक बिपाक करून मग शिकायचं हा काळ नव्हता तो. शिकू दे शिकू दे शिकू दे. <laughs> आम्ही तर स्वयंपाकघराकडे गेलेला आठवत नाही मला कधी. त्यामुळं <clears throat> चहासुद्धा मला करता येत नव्हता, एवढा गोंधळ. त्यामुळे मला काय वाटलं होतं की सासूबाई आपलं मायासोबत राहतील, त्या सगळं आयतं करून घालतील आणि त्यांच्याकडनं आपण शिकू. पण त्यांनी डिक्लेअर करून टाकलं, सामान घे, सगळं दे, घे करत तू सेपरेट राहायला शिकायचं. आणि मग मला तो राग आला होता त्यांचा. मी म्हटलं काय बाई यांना जरासुद्धा काही करायला नको असं नाही. पण जेव्हा जेव्हा मला गरज लागायची ना तेव्हा न सांगता त्या यायच्या. माझी गरज संपली एक दोन दिवसात त्या निघून जायच्या आपल्या आपल्या कामात. अगदी तुम्हाला सांगते, मला अगदी चांगलं आठवतंय की म्हणजे मला घडवलं त्यांनी, स्वतःचं स्वतः उभं राहायचं प्रत्येक वेळेला. माझ्या अडचणीच्या वेळेला सुद्धा तर लगेच यायच्या नाहीत, सगळं आपलं आपण करायला शिकायच्या असं म्हणायच्या त्या. मला कौतुक वाटतं, म्हणजे इतर सुनांच्यासारखं त्यावेळेला मी त्यांना म्हणायची ना, मनात मनात म्हणायची ना, काय बाई अजिबातच यांना काय म्हणजे ह्यांनी आत्ता आमचं केलं नाही तर आम्ही यांचं म्हातारपणी कसं करावं वगैरे वगैरे. पण तुम्हाला मी सांगते बरं का, आयुष्यात त्यांनी मला घट्ट उभं केलं संसारात. तेव्हा मी भलेही रागावले असेन, चिडले असेन, काही मला अडचण पण झाली असेन, पण त्यामुळे मी परावलंबी झाले नाही, डिपेंडंट झाले नाही, कुणावरच नाही, काकांवर सुद्धा नाही डिपेंडंट, अशी अवस्था झाली. इतकं मला त्यांनी सांगितलं, हे स्त्रीनं स्वतःचं स्वतः उभं राहायचं. म्हणजे माझ्या आईनं जसं सांगितलं, स्वयंपाकघरात येऊ नको, बाकी सगळं तू कर, म्हणजे शीख, हे कर, तिकडचं, ह्या सगळ्या कला शिक. उलट मी भरतकामाला वगैरे जात होते. भरतकाम म्हणजे स्टिचिंग वगैरे. आईला आवडलं नाही, आई म्हणली असलं काही करायचं नाही, बौद्धिक शिकायचं, बौद्धिक शिकायचं. त्यामुळं आमच्या आईनं मला असलं काही करायला दिलं नाही. पण आमच्याकडे शाळेतच विषय होते सोडा, त्यामुळे सगळं आम्हाला ऑलराऊंडर आणि एव्हरग्रीन हे आम्हाला शाळेने शिकवले कसं राहायचं. तर मी तुम्हाला काय सांगत होते, तर आमच्या ह्या सासूबाई त्यां मला हे केलं बरं का, अगदी स्वतंत्र व्यक्तिमत्व केलं. तेव्हा चिडचिड करत होते मी, मला वाटत होतं मी त्यांनी आता रिटायरमेंट झाली आहे, त्यांनी घरातलं करावं, किंवा घरात बायका असतात, तुम्ही ॲट मला असं वाटायचं त्यांनी कुलूप म्हणून बसावं घरामध्ये, कुलपासारखं घर राखावं, येणाऱ्या जाणाऱ्या बायका असतात त्यांच्याकडनं कामं करून घ्यावीत असं वाटायचं. त्या काही ग त्या नाहीच राहायच्याच नाहीत माझ्यासोबत. तुझं तू सगळं, तुझं तू सगळं शिकायचं म्हणल्या असं नाही, आमचा संसार करून झालेला आहे, आम्ही आमच्या आयुष्यात सगळं केलेलं आहे. आणि ते चिडून नाही सांगायच्या, नाही नाही म्हणल्या, मी मी आम्ही आता आमचं लाईफ आम्ही जगणार. त्या स्वतःचं स्वतः अगदी रिटायर झाल्यावर सुद्धा त्यांनी आमच्याच गावात दोन खोल्यांचं घर जवळच घेतलं. त्यावेळेला दोन दोन खोल्यांचंच घेत होते. मी नाही राहणार म्हणल्या, तुझं तू शिकायचं, तुझं तू राहायचं. तर मला तेव्हा ते असं वाईट वाटायचं, राग यायचा. पण आता वाटतं की किती परफेक्ट राहिल्या त्या. त्यांच्या म्हातारपणाची काळजी करत जर का त्या बसल्या असत्या मला धरून, तर आम्ही सतत भांडलोच असतो आयुष्यभर. कारण शेवटी हे बघा, तरुण तरुण रक्त असतो, म्हाताऱ्या व्यक्तीला अनुभव असतो, त्यामुळे त्यांना असं वाटत असतं अरे यांनी हा चुकू नये. पण माझ्या सासूबाई म्हणायच्या, चुकत चुकत माणूस शिकतो. तर हा सगळा जो आहे ना, आत्ता मी तुम्हाला बासष्टाव्या वर्षी जे आत्ता दिसतीये ते त्यांनी मला घडवलेलं आहे, हे मी कधीच विसरणार नाही. आणि तुम्ही मला म्हणता ना तुमच्या सुनबाई तुमच्यासोबत राहत नाहीत का, राहत नाहीत का, नाही, मी पण तसंच करते. तुमचं तुम्ही राहायचं, कुणाच्या आधाराने राहू नका, स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करायचे. बायका आल्याने तुमचं तुम्ही बघा काय करायचं, आम्ही तुमच्या स्वयंपाकघरात काम करणार नाही. कदाचित असं वाटत असेल ह्यांच्या म्हातारपणी आम्ही ह्यांना दाखवू <laughs> असं म्हणत असतील तरी चिन पण तुम्हाला एक सांगते, माझ्या सासूबाईंना म्हातारपणच आलं नाही. त्या वन फाईन मॉर्निंग, माझी आई काय, माझ्या सासूबाई काय, अशा वन फाईन मॉर्निंग कुणाच्या हातचं पाणीसुद्धा न घेता गेल्या. अटॅक अटॅक येऊन गेल्या. म्हणजे जे सुनाना वाटत असते सासू माझं करत नाही, आता म्हातारपणी बघू हिचं करावं लागेल ना तेव्हा मी दाखवीन, किंवा मी पण ह्यांचं करणार नाही. पण त्यांनी आम्हाला करायची संधीच दिली नाही असं म्हणावं लागेल. ती पुण्याई आम्हाला मिळाली नाही, पण जगात स्वतंत्रपणे कसं जगायचं हे शहाणपण मात्र त्यांनी आम्हाला दिलं. तर आता पातळ भाजी हे सगळं सांभाळून ठेवायचं माहिती आहे ना, पालक भाजीला आलेले असते ते जो बांधून, फार इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, किती ठिकाणी या उपयोगी होतात, फेकायचं नाही लगेच. पालक निवडलाय, आता आले इथं धुवायला. तुमच्यापैकी कोणतरी म्हणतं तुम्ही पालकच धुतला नाही, तुम्ही कोबीच धुतला नाही, सगळं आहे इथं, दाखवत नाही एवढंच काय व्हिडिओ काय दोन दोन चार चार तासाचे करायचे का काय. आता तुमच्यापैकी कोणीतरी मला म्हणेल की काय हे येते बे डोळ्यावर, चिरत चिरत बोलते आता. पालक आता चिरताना तुम्हाला दिसणार नाही. हां, हे बघा धुवून घेतलेला आहे. तुमच्यापैकी कोणतरी म्हणेल हां नळाखाली एवढीशीच धुतली, आता एवढा वेळ स दाखवू का? आ तुम्ही त्याला निरम्यानं धुतला नाही, रिननं धुतला नाही, चांगलं आपटला नाही, असं कोणतरी मला आता विचारेल, चांगली धुतला नाही तुम्ही पालक, चांगली धुतली पाहिजे, पालापाचोळा चांगला दहा दहा वेळा धुतला पाहिजे, त्यातला सगळा सत्व जे आहे, कळलं का, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे सगळं त्यातलं धुवून गेलं पाहिजे बाहेर, कारण की ते वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स आहेत, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी, कळलं का? त्यामुळं हू म्हणून धुवायचं आणि त्यातलं सगळी सत्व काढून टाकायची आणि शेवटी नुसता चोथाचा गळायचा, होय की नाही? तेवढंच धुवायचं जेवढं आवश्यक आहे. तुम्ही म्हणता एवढं धुवायला पाहिजे तेवढं धुवायला पाहिजे, जंतुनाशक मारलेली असतात, याऊ केलेलं असतंय त्याऊ केलेलं असतंय. जाऊ द्या, जंतुनाशक पोटात गेली तर काय होतं, सगळ्या आयुष्य आपल्या पोटामध्ये एवढे ढीगभर जंतू असतात, आपलं काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आता तुम्हाला जंतू म्हटल्यावर तुमच्या लक्षात, माझ्या लक्षात आलं बरं का, जंतुनाशक म्हटल्यावर. आता गूळ घालते मी ह्याच्यात, तुम्हाला माहिती आहे. तर तो <laughs> दुकानदाराला म्हटलं मला मला पिवळा गूळ पाहिजे. मग तो म्हटला मॅडम तो केमिकलवाला असतं. म्हटलं मला गोड आणि छान दिसणारा गूळ पाहिजे, मला विदाऊट केमिकलचा गूळच नको. सगळं खायला शिकलं पाहिजे हो माणसानी. भाज्या तुम्हाला विदाऊट केमिकल पाहिजेत, सगळं विदाऊट केमिकल पाहिजे, पाणी विदाऊट केमिकल पाहिजे. असं सगळं जर का तुम्ही विदाऊट केमिकल विदाऊट केमिकल म्हणलं तर शक्य आहे का? हे तुम्ही तुमच्या स्वतःची फसवणूक करताय हे लक्षात ठेवा. आता तुमच्याशी बोलता बोलता माझा मस्तपैकी पालक चिरून झालेला आहे. हा बघा दाखवते, हा बघा मस्त चिरलेला आहे. बास आता आता मी कुकरमध्ये गरगट करायला लावते. चला, मोहरी चट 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 वाजायला लागलेली आहे. आज ताजी फोडणी आहे. मला अजिबात राग आलेला आहे माझा स्वतःचा, कारण की मी काल रात्री फोडणी तयार करून ठेवलेली नाही. तर आता राहू दे, घ्या चला. तर आता ह्या फोडणीमध्ये मी पहिला मोहरीची डाळ घातलेली आहे. आता हे आलं, हे हरभरा डाळ आणि हे शेंगदाणे सगळं त्यात ढकलणार आहे, सबकुछ. ठीक आहे, हे सगळं यामध्ये मी आता ढकललं, ढकललं म्हणायचं, ढकललं, हां ढकललं. और इसमें अभी गॅस बारीक करेंगे. और इसमें अभी तांदूळ भिजवून ठेवलेले आहेत. आता हे तांदूळ आणि हे भिजवलं, आता हे सगळं घातलं. कळलं कळलं का? हे सर्व आता मिक्स केलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते. काय वास आला रे बाबा, हा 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 हा. कोण आहे? तर आता यामध्ये आपण ढीगभर हळद, थोडंसं तिखट, तिखट काही जास्त आपण वापरत नाही कारण की तिखटाशिवाय सुद्धा स्वयंपाक सुंदर होतो. मला कोणतरी लिहिलं, मॅडम तुम्ही तिखट वापरत नाही, कसं काय तुमचा स्वयंपाक छान होतो? होतो होतो होतो, तिखट जास्त खात नाही आम्ही. तर आता मस्त झालेलं आहे हे सगळं मिश्रण. चला आता पालक सगळा त्यामध्ये घालून घेते आणि मग त्याच्यात पाणी घालते. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. मीठ जास्त टाकू नका, हे जास्त होणार आहे, खारट होईल भाजी. नाही पण मी पीठ लावणार आहे ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, मी पीठ लावणारच आहे. ठीक आहे, मीठ लावलेलं आहे, गूळ घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे आणि हा सांबार मसाला. बस टेस्टला काहीतरी घालायचं म्हणून घालायचं, आवड. आता ऑलमोस्ट सर्व घातलेला टाकून झालेला आहे, मिक्स करून झालेलं आहे आपलं. आणि जरा शिजू दे, आणि जरा शिजली की मग त्याला आपण पीठ लावू, भरपूर पाणी घालू आणि कुकरला शिट्टी करू, एक किंवा दोन बस. आता आणि जरा झाली ऑलमोस्ट शिजलीच ती, सुंदर. हे असलं ना की आमटीची सुद्धा गरज नाही बरं का, आमटीची सुद्धा गरज नाही. चला, ही माझ्या पद्धतीची, माझ्या आईच्या पद्धतीची पालक ही काय पालकची पातळ भाजी. पण माझी आई कधी टोमॅटो वापरायची नाही, ती टोमॅटोच्या विरुद्ध होती थोडीशी, ती चिंचगूळ वापरायची. तर मला जरा चिंच नाही, कारण हा टोमॅटो फार असतात हो घरात आणि मग ते फ्रीजमध्ये खराब होऊन जातात. कधी मी इकडे तिकडे ठेवते, पण बऱ्याच वेळेला आपण फ्रीजमध्येच ठेवतो सगळं, कोंबतो फ्रीजमध्ये सगळं नेऊन. हं, तर किती सुंदर झालं बघा हे. तर आता याच्यात आपण पाणी घालू आणि भरपूर पाणी घालू, कारण आपण पातळ भाजी करायला लागलोय ना. हे बघा, पाणी उकळून घालायला पाहिजे होतं तर आणि जास्त छान होते म्हणे. मी काय उकळून घातलेलं नाही, तसंच घातलेलं आहे. आता हे उकळेपर्यंत शिट्टी लावणार नाही, कळलं?
मग हे उकळू दे, मग आपण त्याला शिट्टी लावू. दोन शिट्ट्या करू, बाद झाल्या, कारण ते तांदूळ डाळ हे शिजायला हवे ना. भाजीला उकळी आल्यावरती मी कुकरला शिट्टी म्हणजे कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता दोन शिट्ट्या करू आणि बंद करू. आज काय विसरले माहिती का? जिरं. गॅस बारीक केलेला आहे. आता ही शिट्टी होणार आहे. ही आता दुसरी शिट्टी झालेली आहे. आता बंद करून टाकूया काय आणि एक करूया, आणि एक करून टाकूया. ही आता तिसरी शिट्टी व्हायला आलेली आहे आणि तेवढी झाली की आपण आता हे बंद करून ठेवू. काय आणलं वेणी?
शेपूची भाजी.
अरे वा, मी पण गरगट केलंय की हो. मस्त मस्त.
हा, द्या मला पण गरगटा द्या.
देते तर ते ते देणार तर.
परवा खूप छान झालता गरगटा.
जमला होता का परवा? तुम्ही शिकवलाय म्हणून मी गरगटा सारखा करायला लागले आणि तो छानच वाटायला लागलाय.
छान वाटायला, मस्तच लागते आणि ते गरम गरम भात आणि शेपूची.
हां, मी हलता म्हटलं नकोच ती आमटी. आता जस्ट केला आणि मला आठवण झालीच होती. मी आता म्हटलं आता हा उघडला कुकर की मग म्हटलं गरगटा नेऊन द्यावं.
होय का? हा, नाही ते शेपूची भाजी केली म्हणून म्हणलं देऊया वहिनीना.
तर तुम्हाला गरम आहे, गरम आहे वहिनी.
गरम आहे का? हा, थांबा.
थांबा, त्याच्या खाली धरायला देऊ का प्लेट? थांबा.
नाही, ह्याच्यावर एक कागद.
माझ्या गरगटाच्या काय म्हणतात त्या गुरु. गरम आहे हा, कागद घ्या हातात.
हो, हाय.
हं, कसा झालाय सांगा.
सांगणार की.
वास वास तर सुंदर यायलाय.
वास एकदम छान परफेक्ट झाला.
<laughs> चला, thank you thank you. Recipe शिकवलं तुम्ही मला.
होय.
आता एक एक अशा रेसिपी शिकवा करूया.
शिकूया.
आज मी संध्याकाळी कैरीची डाळ करणार आहे, तुम्हाला देतेस.
हा हा, द्या द्या, मला द्या, मला खूप आवडते.
तुम्हाला देते कै होय कैरी आहे.
कैरी आहे का? आहे का?
हां, मगाशी घेतली आहे कैरी.
मी परवाच आठवण केली हो, म्हटलं तुमच्यात कसं ते ह्याला गौरी, चैत्रा गौरीला हळदी असलं की ते कै कैरीची डाळ असते ना.
चैत्रा गौरीचं हळदी कुंकू असतंय ना, हां, आंबे डाळ असते.
करा संध्याकाळी.
आज करणार आहे तेव्हा देते तुम्हाला. आज जरा जास्तच घालणार आहे, मग दोन महिन्यांना पण देणार.
हो का?
त्या पण परवा म्हणल्या तुमची छान.
हा, पण एकदा करा की.
आज करते की संध्याकाळी, आज किंवा उद्याला करते घ्या.
उद्या उद्या करा.
म्हणजे आज आता हे आहे, संध्याकाळी उद्या करूया आता. चला आता बसतो जेवायला.
चला, ओके. तेच म्हणलं.
कालचं उपीट कसं वाटलं?
मस्त मस्त
झालं होतं ना? चालेल चालेल.
खाल्ला आम्ही दोघांनी.
मी म्हणूनच म्हटलं तेवढंच चवीला हो जरा,
जरा वेगळी टेस्ट एकमेकाची हे होती हो.
आणि बरं वाटतंय चेंज केलं नाही. मी लावते, मी लावते तुमच्या हातात आहे. चेंज जरा बरं वाटतंय हो.
बघा हे ऊन का काय.
गरम गरम शेपूची भाजी गरगट मस्त आहे, जेवून टाकूया गरम गरम. माझं अचानक ठरलं, नाही तर मी म्हटलं असतं नुसतंच चपात्या घेऊन या म्हणून. चपात्या भात तरी कुठे आता खावासा वाटतो एवढा. पण बघा कसं झालंय, भाकरी, शेपूची भाजी, गरगट पातळ भाजी. पूर्वी आपल्या आई करायच्या ना तशा टिपिकल, होय की नाही, तशी झाली बघा. मला आज आईची आठवण आली. आत सासूबाई पण असंच करायच्या. चला जरा इतर डबेही उघडूया. <laughs> हा डबा सगळा शिल्लक राहिला आपला, होय की नाही? मग मी संध्याकाळी राईस रेसिपी करून टाकते. हां, हे राहू दे आता, हे सगळं फ्रीजला काढून ठेवते. आता हे आपली मा माझी आमटी काल रात्री केली होती ती मस्त दाट आमटी, तीच खाऊया. मी पण बसते आता जेवायला आणि संध्याकाळी राईस रेसिपी करूया. हां, चला, झालं जेवण मस्त. <laughs> भाज्यांनी मज्जा आली. चला, पालकचं गरगटाचा व घास आणि भाकरी, कांदा, असं दही मस्त बेत आहे. एकदम आईसारखी झाली आहे. आई आणि आत्या करायची ना सेम तशीच, खूप छान. शेपूच्या भाजीचा घास मस्त आली शेपूची भाजी पण ना वहिनींची, फर्स्ट क्लास बेत मस्त झालेला आहे. जेवूया छान. तुम्ही पण बसा जेवायला. आणि असं सोपं सोपं जे दाखवत असते ते सोपं सोपं करत जावं, फार काय अवघड करून घ्यायचं नाही हो. जीवन आणि जेवण दोन्ही फारसं अवघड करायचं नाही. लाईफ इझी करून घ्या, पण जेवणात जेवण मात्र सगळं जेवा बरं का. उगाचच आपलं काहीतरी जेवायचं म्हणून जेवू नका, मस्त करा, आनंदाने करा आणि आनंदाने जेवा. मी आनंदाने डबा आणते की नाही, तसं आनंदाने डबा सुद्धा आणू शकता तुम्ही. <laughs>